नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज आहे 19 जानेवारी 2025. साधारणपणे 4 वर्षापूर्वी, म्हणजे एक आठवडा आणखी धरा तुम्ही, एक व्हिडिओ मी त्यावेळेला प्रतिपक्षासाठी बनवत होते आणि तिथे प्रकाशित केलेला होता. त्याची तारीख आहे 28 जानेवारी 2021. ह्या तारखेपर्यंत ट्रम्प हे हरलेले होते. बायडेन यांनी 20 जानेवारी रोजी त्यांच्या त्यांच्या वेळापत्रकानुसार अमेरिकेची सत्ता हस्तगत केलेली होती आणि त्यांचं सद्दी जी आहे ती सुरू झालेली होती. अशा पार्श्वभूमीवरती मी हा व्हिडिओ केलेला होता आणि त्याचं शीर्षक होतं ट्रम्प संपलेले नाहीत. त्याच्यामध्ये जी काही तथ्य मी मांडलेली होती त्याच्यामध्ये त्यातलं एक महत्वाचं तथ्य हे होतं की 2016 साली ट्रम्प जेव्हा जिंकलेले होते तेव्हा त्यांना मिळालेली मतं पूर्ण अमेरिकाभरची आणि 2020 सालची मतं ह्याच्यामध्ये 1 कोटी मतांचा फरक होता आणि 1 कोटी मतं ट्रम्पना जास्त मिळालेली होती. ह्याचाच अर्थ असा की त्यांनी 4 वर्ष जी कारकीर्द गाजवली त्याच्यानी प्रसन्न झालेले, सॅटिस्फाईड असे 1 कोटी वोटर्स हे त्यांच्यासोबत आलेले होते. इतकं असूनही त्यांचा पराभव झाला आणि त्या पराभवावरती ट्रम्प यांनी काही प्रश्नचिन्ह उठवलेली होती, परंतु त्यांना त्यांच्या विरोधकांनी कशा प्रकारे नामोहरम करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावरती अनेक केसेस घातल्या गेल्या. एका माजी अध्यक्षाला मगशॉट द्यावा लागला, म्हणजे एखाद्या सामान्य गुन्हेगाराप्रमाणे त्यांना कॅमेरा समोर उभा राहून एक तो समोरचा आणि बाजूचा असा जो फोटो काढला जातो गुन्हेगाराचा, तशा पद्धतीत त्यांचे फोटो प्रसृत करण्यात आले. तेव्हा डेमोक्रॅट पक्षाला भीती कसली वाटत होती ह्याची मला शंका आहे की त्यांना मनातूनच माहिती होतं की हा विजय खरा आमचा नाही आणि ट्रम्प जे सांगतायत की they have stolen the election, हे डेमोक्रॅट्सनाच माहिती होतं, मनापासून माहिती होतं आणि म्हणून ते घाबरून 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 ट्रम्प यांची अशी कोंडी करत होते, अशी कोंडी करत होते की त्यांनी पुन्हा एकदा या राजकारणामध्ये पडू नये असं वातावरण ज्या वेळेला होतं त्यावेळी केलेला हा व्हिडिओ आहे. ट्रम्प संपलेले नाहीत. आज 4 वर्षानंतर त्याच्यामधलं एकही वाक्य बदलण्याची गरज नाहीये हे तुमच्या लक्षात येईल. हा व्हिडिओ जरूर बघा तुम्ही. मी हा सध्याचा जो व्हिडिओ आहे जो मी आज 19 जानेवारी 2025 ला रेकॉर्ड करते आहे, त्याच्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ दिसू शकेल. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला मला माझ्या ईमेलवर कळवा. तुम्हाला आवडला तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, प्रतिपक्ष चॅनेलवरती आपलं स्वागत आहे. मी swatitorsekar. बऱ्याच दिवसांनंतर भेटीला येत आहे. थोडा खंड पडला होता माझ्या असलेल्या जबाबदाऱ्या आणि हाती घेतलेलं काम ह्याच्यामुळे पुरेसा अवधी मिळत नव्हता. परंतु अमेरिकेमध्ये एक सत्तांतर झालं आहे आणि ही एक मोठी घटना घडली, त्याच्या अनुषंगाने थोडंसं विश्लेषण करावं असं योजून मी आज तुमच्या समोर आले आहे. आपल्याला माहिती आहे की 20 जानेवारी रोजी अमेरिकेच्या अध्यक्षपदाची सूत्र जो बायडन यांनी आपल्या हाती घेतलेली आहे. त्याचप्रमाणे त्याच वेळी त्याच्या पूर्वीचे जे अध्यक्ष होते, राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, हे त्या पदापासून दूर झाले आहेत. अर्थात शेवटच्या क्षणापर्यंत ट्रम्प यांनी आपला पराभव मान्य केलेला नव्हता हे आपल्या लक्षात असेल. बायडेन राष्ट्राध्यक्ष झाले ही घोषणा करण्यापूर्वी 6 जानेवारी रोजी ज्या काही घटना कॅपिटोल ह्या बिल्डिंगमध्ये झाल्या आणि ट्रम्प यांचे समर्थक तिथे एकत्र जमले होते आणि त्या सर्वांनी त्या इमारतीमध्ये घुसून काही जे प्रकार केले, काही हिंसक घटना तिथे घडल्या आणि त्यानंतर या सर्व प्रकाराला कलाटणी मिळाली. म्हणजे असं की ट्रम्प यांच्या सोबत उभे राहिलेले जे अनेक रिपब्लिकन नेते होते, रिप्रेझेंटेटिव्ह होते किंवा सिनेटर्स होते, हेही सर्व त्या सर्व प्रकारांनी हादरून गेले आणि त्यांनी ट्रम्प पासून थोडीशी फारकत घेण्याचा निर्णय घेतला. अशा प्रकारे रिपब्लिकन पक्षामधूनच ट्रम्प यांच्या सोबतचे जे सहकारी होते ते आपल्याला दूर जाताना दिसले. हे झाल्यानंतर ट्रम्प यांच्यावरती काही विशिष्ट आरोप करून आणि बंड करून, उठाव करून देशाची सत्ता आपल्या हाती ठेवण्याचे प्रयत्न त्यांनी केले, अशा पद्धतीचे काही आरोप काही डेमोक्रॅटिक नेते करत होते आणि त्या अनुषंगाने त्यांनी काही जी पावलं उचलली त्याच्यामध्ये ट्रम्प यांना पुन्हा एकदा पदच्युत करता येतं का ह्याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू झाला. त्याचसोबत ट्रम्प यांनी मात्र आपली जी प्रक्षोभक विधानं होती ती विधानं सोशल मीडियामधून लोकांसमोर मांडण्याचा जो सपाटा लावला होता 3 नोव्हेंबरच्या निवडणुकीच्या रात्रीपासून, तो आतापर्यंत चालूच ठेवला होता. आणि त्या अनुषंगाने ट्विटर असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, अशा पद्धतीचे जवळजवळ अनेक जे प्लॅटफॉर्म आहेत सोशल मीडियाचे, त्या सर्वांमधून ट्रम्प यांची हकालपट्टी करण्याचा निर्णय त्या त्या प्लॅटफॉर्मच्या आयोजकांनी घेतल्याचं जाहीर करण्यात आलं. यानंतर ट्रम्प हे पूर्णतः एकटे पडले आणि आजच्या घडीला त्यांचा आवाज अमेरिकेच्या जनतेपर्यंत पोचणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे. अध्यक्षपदावरून दूर झाल्यानंतर ट्रम्प अर्थातच मरलागो ह्या त्यांच्या फ्लॉरिडामधल्या पूर्वीच्या निवासस्थानापर्यंत गेले आहेत, ते तिथेच राहत आहेत आणि आजच्या घडीला जर का ते एकटे पडले आहेत आणि त्यांचा आवाज अमेरिकन जनतेपर्यंत पोचणार नाही याची काळजी घेण्यात आली असेल तर मग ट्रम्प यांचं भवितव्य काय ह्याची अनेक प्रकारची चर्चा तुम्ही माध्यमांमधून ऐकली असेल. आणि आपल्याला आश्चर्य वाटतं की अशा पद्धतीने एकाकी पडलेला हा जो नेता आहे तो नेता ज्यांनी अजूनपर्यंत पराजय मान्य केलेला नाही त्याला आज आपलं जे म्हणणं आहे ते अमेरिकन जनतेसमोर नेण्यासाठी कुठलंही व्यासपीठ आज उपलब्ध नाही. असं असून सुद्धा इतक्या चिरडीने संपूर्ण डेमोक्रॅटिक पक्ष हा ट्रम्प यांच्या मागे का लागला आहे असा एक प्रश्न येतो. जर का ट्रम्प हे इतके नालायक आणि निकामी अशा पद्धतीचं जर का नेतृत्व असेल आणि त्यांनी स्वतःच्या राष्ट्राविरुद्ध बंड आणि उठाव करण्यासारख्या जर का पावलं उचलली असतील तर अमेरिकेची जनता जी आहे त्या जनतेनेच ट्रम्प यांना झिडकारायला पाहिजे होतं. परंतु त्यांना ते तसं जनतेने झिडकारलेलं नसावं आणि तशा पद्धतीचे जे मतचाचण्या आहेत ह्या मतचाचण्या डेमोक्रॅटिक पक्षापर्यंत त्याच्या नेतृत्वापर्यंत पोहोचत असाव्यात आणि म्हणूनच त्यांनी अधिकाधिक मार्गांनी ट्रम्प यांचा आवाज चिरडण्याचा प्रयत्न अधिक जोमाने चालू ठेवलेला आपल्याला दिसतो. पण इथेच आपल्याला ती खरी गोम काय आहे हे समजून घ्यावं लागेल. मला असं वाटतं की हा संपूर्ण जो संघर्ष आहे तो संघर्ष हा ट्रम्प या व्यक्तीसाठी आहे असं मी मानत नाही. तुम्ही बघाल तर 3 नोव्हेंबरच्या निवडणुकीमध्ये ट्रम्प यांना जी मतं मिळाली ती मतं त्यांच्या 2016च्या मतांपेक्षा जवळजवळ 1 कोटी संख्येने जास्त आहेत. मग असं असेल, हा मनुष्य जर का इतका लोकांमध्ये बदनाम असेल किंवा कोविड-19ची जी साथ आली ती साथ त्यांना नीटपणे सांभाळता आली नाही म्हणून ते लोकप्रिय राहिले नाहीत आणि लोक त्यांच्या विरोधात गेले असं जे आपल्याला सांगितलं जातं त्यामध्ये आपण कितपत तथ्य पाहू शकतो असा एक प्रश्न माझ्या मनामध्ये येतो. अर्थात ट्रम्प ह्यांच्यापेक्षा सुद्धा 70 लाख मतं जास्त मिळवून बायडन पुढे होते हे आज सर्टिफाय झालेलं आहे. त्यामुळे ते जरी ट्रम्प यांनी मान्य केलं नसलं तरी सुद्धा आजच्या घडीला अमेरिकेच्या कायद्यानुसार बायडेन हे राष्ट्राध्यक्ष झालेले आपल्याला दिसतात. मग अशा संघर्षामध्ये एक लोकप्रिय नेता ज्याला आपण म्हणतो की संपूर्णपणे अधिकाधिक मतं मिळवलेले बायडन जे आहेत ते सत्तेत बसल्यानंतर त्यांना स्वतःबद्दल ते आश्वस्त आहेत का की आपण जनमत जे आहे ते आपल्या मागे आहे, लोक ट्रम्प यांच्या मागे जाणार नाहीत कारण मी त्यांच्यासाठी जास्त चांगला कार्यक्रम देणार आहे, अशी खात्री ही बायडन यांना स्वतःला वाटते का आणि त्यांच्या डेमोक्रॅट पक्षाला वाटते का, हा प्रश्न आहे. आणि ती जर का वाटत नसेल तर मित्रांनो निश्चितच ह्याच्यामध्ये ट्रम्प हे व्यक्तिमत्व अंतर्भूत आहे असं मला वाटत नाही. ट्रम्प यांचे अनेक दुर्गुण तुम्हाला लोक सांगत असतात, ते हेकेखोर आहेत, लहरी आहेत, कधी काय बोलतील ह्याचा नियम नाही, कुठचाही निर्णय ते संपूर्ण सहकाऱ्यांची आपली जी टीम आहे त्यांना सोबत घेऊन करतात असं नाही, एकलेपणाने काहीतरी निर्णय घेतात, ट्विटरवरती सांगतात, मग अमेरिकन सरकारचं जे जाहीर धोरण असतं ते वेगळ्या दिशेला दिसतं. अशा पद्धतीचे जे अनेक विरोधाभास आपल्याला दिसले त्यातूनच त्यांचे अनेक रिपब्लिकन सहकारी सुद्धा त्यांना दुरावलेले दिसले आपल्याला. अनेक सहकाऱ्यांनी राजीनामा देऊन दूर होण्याचा मार्ग पत्करला. हे सगळं जरी असलं तरी सुद्धा जर का ट्रम्प यांना जनता आपल्या मागे नेता आली असेल तर निश्चितच हा जो सगळा जनतेचा ओढा आहे, कल आहे, तो ट्रम्प या व्यक्तिमत्वासाठी नव्हता असं मला वाटतं. तो त्यांनी जी धोरणं पुढे नेली किंवा त्याच्यासाठी त्यांनी जे मुद्दे मांडले त्याच्यावरती जनतेचा जो विश्वास आहे तो विश्वास हा आजच्या डेमोक्रॅट नेतृत्वाला विचलित करतो की काय अशी एक शंका माझ्या मनामध्ये आहे. आणि मग ही धोरणं कोणती होती आपण जर का बघितलं तर त्याच्यामध्ये काही अमेरिका फर्स्ट म्हणजे जगामधली दुसरी कुठचीही समस्या असो परंतु त्याच्यामध्ये जर का अमेरिकेचं हित नसेल, अमेरिकनांचं हित नसेल तर मग ती समस्या माझ्यासाठी दुय्यम आहे, अशी एक हिरिरीनी जी भूमिका ट्रम्प यांनी मांडली होती आणि आपल्या 4 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्या भूमिकेला साजेल असे अनेक निर्णय त्यांनी घेतलेले आपल्याला दिसतात. ट्रम्प यांची दुसरी जी भूमिका आहे आणि जी अत्यंत वादग्रस्त राहिली ती म्हणजे त्यांचं एका टोकाला जाऊन चीनला आव्हान देण्याचं जे धोरण त्यांनी आखलं त्याच्यावरती तर प्रचंड टीका झालेली आपल्याला दिसून येते. परंतु चीन सारख्या देशाने अमेरिकेला गेली जवळजवळ 20 ते 25 वर्ष ज्या पद्धतीमध्ये त्याची फसवणूक केली आहे, विश्वासघात केलाय, अनेक प्रकारची आश्वासनं देऊन ती पाळलेली नाहीयेत, त्याच्या विरोधामध्ये केवळ अमेरिकन सरकार नव्हे तर अमेरिकन उद्योगधंद्यांना सुद्धा चीननी अनेक प्रकारे फसवलं आहे.
अशा पार्श्वभूमीवरती चीनच्या विरोधामध्ये अत्यंत सक्त भूमिका घ्यावी आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई केल्याशिवाय चीन हा आपला मार्ग जो आहे तो मार्ग सोडणार नाही आणि जे जागतिक पातळीवरच्या ज्या संस्था आहेत, ज्या संघटना आहेत, त्यांचे कायदे कानून, त्यांचे नियम तो पाळणार नाही याची खात्री ट्रम्प यांना पटली होती आणि म्हणून त्यांनी एक प्रकारे चीनच्या विरोधामध्ये एक प्रचंड मोठी आघाडी जगामध्ये आखलेली होती. आणि ही जी त्यांची भूमिका होती की अमेरिकेमधले उद्योगधंदे आणि मॅन्युफॅक्चरिंगचा जो व्यवसाय होता तो व्यवसाय हळूहळू हळू बंद करत नेण्यात आला आणि मग ते जे सगळे उद्योगधंदे होते ते चीनमध्ये हळूहळू स्थलांतरित झाले आणि त्या जोडीने अमेरिकेमधले अनेक जॉब्स जे आहेत ते संकटामध्ये आले. तर हे जे सत्य आहे ते सत्य कुठेतरी त्या जनतेला पटलेलं होतं. तिसरी जी एक बाब ट्रम्प यांनी जी लावून धरली होती ती स्थलांतरितांची होती. म्हणजे अमेरिकेमध्ये येणारे जे इमिग्रंट्स आहेत, बाहेरच्या देशामधून येऊन तिथे वस्ती करू इच्छिणारे, त्याचे नागरिक होऊ बघणारे जे लोक आहेत त्यांच्याबाबत सुद्धा त्यांनी अत्यंत कडक भूमिका घेतली होती. ह्या तीन ज्या महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींसाठी त्यांनी अमेरिकेमधलं फार मोठं जनमत स्वतःच्या बाजूला खेचून घेतलेलं आपल्याला दिसतं आणि म्हणून हे जे जनमत आहे ह्या मुद्द्यांवरती त्यांनी खेचून घेतलं. ह्याचं कारण असं की त्यांचे जे प्रतिस्पर्धी आहेत, त्यांचा जो विरोधक डेमोक्रॅट पक्ष आहे त्यांची भूमिका ट्रम्प यांच्या मतदारांना पटणं अशक्य होतं आणि हीच जाणीव असल्यामुळे डेमोक्रॅट पक्ष हा अत्यंत आक्रमकपणे ट्रम्प यांची कोंडी करू बघत आहे. केवळ ट्रम्प यांची कोंडी नाही तर त्यांना साथ देणारे त्यांचे जे सहकारी आहेत त्यांच्यावर देखील तशाच प्रकारच्या कारवाया करायचे एकामागून एक निर्णय आपल्याला येताना दिसत आहेत. एक पार्लर नावाचे जे प्लॅटफॉर्म होता त्या लोकांना तर त्या कंपनीला अमेरिकेमध्ये अमेझॉन वेब सर्व्हिस सारख्या कंपनीने तुम्हाला आमच्या सर्व्हर फार्म मध्ये तुमचा सर्व्हर ठेवता येणार नाही म्हणून कळवलं आणि अचानक कुठल्याही प्रकारची आगाऊ नोटीस न देता त्यांची वेबसाईट बंद पडली. आजच्या घडीला एखाद्या कंपनीची वेबसाईट बंद पडणं म्हणजे त्यांच्या उद्योगधंद्यावरती प्रचंड मोठा परिणाम घडून येतो असं आपल्याला माहिती आहे, कारण आपण आज ई कॉमर्सच्या जगामध्ये वावरतो. तेव्हा अशा प्रकारे ट्रम्प यांचे जे सहकारी आहेत, त्यांचे पाठीराखे आहेत, त्यांच्यावर जर का अशा प्रकारची दडपण येणार असतील तर मग डेमोक्रॅट पक्ष जो आहे त्याचा स्वतःच्याच विजयावरती विश्वास नाही असं कन्क्लुजन जर का कोणी काढलं तर ते चुकीचं कसं असेल?
मग ह्या परिस्थितीमध्ये ट्रम्प काय करणार हा जो प्रश्न आहे तो मला थोडासा गैरलागू वाटतो. इथे ट्रम्प काय करणार हा प्रश्नापेक्षा सुद्धा त्यांना पाठिंबा देणारी जी जनता आहे, त्यांनी जी धोरणं मांडली त्या धोरणांना पाठिंबा देणारी जनता आहे, तिचं मत काय आहे ह्याची मला जास्त काळजी वाटते. माझा एक दृढ विश्वास आहे की समाज जो असतो तो आपला नेता जन्माला घालतो. एक नेता अपयशी ठरला म्हणून त्या समाजाची जी एक विचारधारा असते, त्याची जी एक मनोवस्था असते, ती मनोवस्था कधी पुसली जात नसते. तो दुसरा नेता जन्माला घालत असतो. तो नेता जो असतो तो कदाचित आज तुमच्या डोळ्यासमोर नसेल, तो किती लवकर तुमच्या समोर येईल, व्यासपीठावरती येईल, आपलं म्हणणं मांडेल आणि किती कमीत कमी कालावधीमध्ये लोकांची मनं खेचून घेईल, हे प्रश्न जरूर येऊ शकतात. परंतु त्याचं उत्तर जे आहे ते उत्तर त्या त्या वेळची परिस्थिती देत असते. ती परिस्थिती जितकी कोंडमारा करणारी असेल तितकी ती जनता अधिक चवताळून आपल्या धोरणांना अत्यंत प्रामाणिकपणे चिकटताना दिसते. आणि याची अनेक उदाहरणं तुम्हाला जगाच्या इतिहासामध्ये देता येतील. आणि म्हणून मला असं वाटतं की ट्रम्प हे व्यक्तिमत्व महत्वाचं नाही, त्यांनी जी धोरणं आखली त्या धोरणांना लोकांचा मिळणारा जो पाठिंबा आहे तो कळीचा प्रश्न आहे. आणि ह्याच्या अनुषंगानेच अमेरिकेचं जे अंतर्गत धोरण आहे, अंतर्गत राजकारण आहे, ते आज ढवळून निघणार आहे. ह्याच्यावरती मी आज सविस्तर विश्लेषण केलं. त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये ट्रम्प ह्यांच्या जाण्यामधून जी पोकळी निर्माण झाली आहे तिचा जागतिक राजकारणावरती काय परिणाम होऊ शकतो त्याबद्दल मी थोडंसं बोलू इच्छिते. धन्यवाद.